तुमच्याशी संवाद करायला आलो आहे. निवडणूक किती तारखेला आहे? जोरात सांगा, निवडणूक किती तारखेला आहे? अरे जोरात सांगा ना. चंद्रपूरमध्ये महान चैत्र नवरात्र सुरू आहे की नाही? चैत्र नवरात्र. आणि उद्या काय आहे? अरे उद्या काय आहे? निवडणूक किती तारखेला आहे? जोरात सांगा, निवडणूक किती तारखेला आहे? चुनाव चिन्ह काय आहे? तुम्हाला सारच माहित आहे, मला भाषण द्यायला कशाला बोलवलं? अरे क्या हरीश शर्मा पावडेजी, देव सर्वच माहिती आहे तुम्हाला. माहिती आहे की 19 तारखेला कमळाची बटन दाबायची आहे. पण एवढा करता नाही आलो मी, मोदीजींचा नमस्कार घेऊन आलो आहे. काय घेऊन आलो आहे? आणि तो नमस्कार तुम्हाला किती घरी पोहोचवायचा आहे? 100 घरी. तुम्ही इथनं गेल्यावर किती घरी जाणार आहे? ताई तुम्ही जरा सांगा ना. बस बस झालं. आता सुधीर भाऊ आहे पहिले, मग बावनकुळे आहे. बरं, तुम्ही मला वचन देता काय? किती घरी जाल मोदींचा नमस्कार घेऊन? अरे भाई आप बाजू हो जात, कोणी फोटोग्राफर यार, बहुत फोटो खींच लिया ना मेरे तुमने. भाई बाजू हो जाओ. 100 घरी जायचं आहे मोदींचा नमस्कार घेऊन. 19 तारखेच्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी 14 तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकरता, या देशाकरता 19 तारखेच्या कमळाची बटन दाबल्यानंतर या देशामध्ये येणार आहे महिला आणि महिलांना न्याय देणारा समान नागरी कायदा. समान नागरी कायदा पाहिजे का नाही तुम्हाला? जरा हातवर करून सांगा, समान नागरिक कायदा आला पाहिजे की नाही? अरे समान नागरिक कायदा आला पाहिजे की नाही? महिलांना आणि पुरुषांना समान संधी मिळाली पाहिजे की नाही? आवाज जरा महिलांचा कमी आहे. 19 तारखेची बटन समान नागरिक कायद्याची आहे. 19 तारखेला बटन जी दबणार आहे, या देशामध्ये एकाच वेळी सर्व निवडणुका झाल्या पाहिजे की नाही? अरे एका वेळी निवडणुका झाल्या पाहिजे की नाही? 19 तारखेची निवडणूक कमळाची बटन ही एक देश निवडणुकी करता आहे. मोदीजींनी मागच्या कोरोनाच्या काळापासनं गरीब माणसाला 5 किलो अन्न प्रत्येकाला देण्याचं अन्न सुरक्षा अभियान केलं.
35 किलो अन्न अंत्योदयला, पण प्रत्येक व्यक्तीला 5 किलो अन्न देण्याचा निर्णय मोदीजींनी केला. मोफत अन्न देण्याचा निर्णय मोदीजींनी केला. 19 तारखेची बटन दाबल्यानंतर पुढचे 70 वर्षाच्या वरच्या आमच्या सर्व लोकांना आयुष्यमान भारत 5 लाख रुपयाचं कार्ड विमा मोदीजी काढणार आहे. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. मोदीजींनी कुणाला किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सरचा बिमार होऊ नये, कोणी बिमार होऊ नये, आई महालक्ष्मीला प्रार्थना आहे, महाकालीला प्रार्थना आहे, पण कोणी बिमार झालं तर त्याच्या जीवाचं काय होईल? तर आपल्याला मोदीजींनी कमळाची एक बटन दाबली की मोदीजी तुमच्या जीवाचं रक्षण करण्याकरता 5 लाख रुपयाचं आयुष्यमान भारतचं कार्ड प्रत्येक घरी प्रत्येक घरी देणार आहे. मोदीजींनी सूर्यघर योजना आणली आहे. सूर्यघर योजनेमध्ये तुम्ही कमळाची बटन दाबल्यानंतर माननीय सुधीर भाऊ निवडून येतील आणि PM Surya Ghar योजनामध्ये प्रत्येक घरावर सोलर लावणे, प्रत्येक घरावर सोलर लावणे, 300 युनिट पर्यंत वीज तयार करणे, पुढचे 15 वर्ष मध्यमवर्गीय आणि गरीब माणसांना माननीय मोदीजी सूर्यघर देणार आहे, PM Surya Ghar योजना. आणि या योजनेतनं 300 युनिट पर्यंत वीज 15 वर्ष मोफत गरीब माणसाला मिळणार आहे. एक कमळाचं मत 15 वर्ष, एक कमळाचं मत 15 वर्ष लोकांना 300 युनिट पर्यंत वीज बिल माफ होणार आहे. बंधूंनो, या ठिकाणी मोदीजींनी 3 कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचं 14 तारखेला जाहीर केलं आहे. 14 एप्रिलला 3 कोटी महिला, ज्या आपल्या महिला बचत गट असतील, आपल्या महिला असतील, 3 कोटी महिलांना लखपती करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. माननीय मोदीजींनी या ठिकाणी आपल्याला सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. विकसित भारताकरता 19 तारखेचं मतदान आहे. सुधीर भाऊ सारखा एक लढवय्या नेता, मी 18 वर्ष झाले विधानसभेत आहे, सुधीर भाऊ 30 वर्ष झाले आमचे नेते विधानसभेत आहे. जेव्हा सुधीर भाऊ विधानसभेत बोलतात तेव्हा चंद्रपूरचा वाघ म्हणून जेव्हा बोलतो तेव्हा महाराष्ट्रातले सर्व जनता 14 कोटी जनतेच्या विकासाकरता, 14 कोटी जनतेच्या विकासाकरता आमचे सुधीर भाऊ जेव्हा बोलतात तेव्हा सर्व सरकार घाबरून जातं. विरोधी पार्टीमध्ये असताना सरकार घाबरून जातं आणि सरकारमध्ये आल्यावर मंत्री म्हणून जेव्हा बोलतात तेव्हा मंत्री म्हणून 14 कोटी जनतेकरता, या चंद्रपूरच्या विकासाकरता एक लढवय्या शेर म्हणून सुधीर भाऊ त्या ठिकाणी काम करत आहे. आज भुजबळ साहेबांनी मी प्रचाराला सकाळपासून फिरतोय, मी पोंभुर्णाला गेलो, मी अनेक गावामध्ये जाऊन आलो. जनता ही सुधीर भाऊला मत देणार आहे, मोदीजीला मत देणार आहे, कमळावर मत देणार आहे. बंधूंनो, या ठिकाणी मला तुम्हाला एकच विचारायचं आहे, उद्या काय आहे? उद्या काय आहे? अ भैया फोटोवाला बाजू जाओ. उद्या काय आहे? रामनवमी आहे. 22 जानेवारीला काय झालं होतं? 22 जानेवारीला काय झालं होतं? 22 जानेवारीला काय झालं होतं? तुम्ही एक कमळाची बटन दाबली होती. माननीय मोदीजी प्रधानमंत्री झाले. 527 वर्ष वाट पाहा लागली. आपल्या पंजोबाला वाटलं, आपल्या आजोबाला वाटलं, अरे कोणी तर येईल, कोणी तर एक मर्द माणूस येईल, मर्द व्यक्ती येईल, पण कोणी आलं नाही. एक कमळाची बटन घेतली, मोदीजी आले आणि आपल्या एक मोदीजींनी अशी कमाल केली की 527 वर्षानंतर काय झालं? तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान झाले. 22 जानेवारी, 22 जानेवारी, एक कमळाचं मत बघा. 22 जानेवारी तुमच्या माझ्या डोळ्यांनी भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन घेता आलं. तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात विराजमान झाले. आज अयोध्येला 1 लाख लोक आहेत. आज अयोध्येला 1 लक्ष लोक आहेत, भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन करतायत. आता तुम्हाला कोणाकोणाला अयोध्येला जायचं आहे? पाहुणे इकडे जरा हात वर करा, कोणाकोणाला जायचं आहे अयोध्येला? अरे इकडे जरा यादी तयार करा पाहुणे. हा, 17 तारखेला रामनवमी आहे. उद्या रामनवमी आहे. सर्व दीपोत्सव करणार आहे का नाही? अरे आपल्या घरी दीपोत्सव करणार की नाही उद्या? सर्व लोक दीपोत्सव करणार की नाही? हात वर करून सांगा कोण कोण दीपोत्सव करणार आहे. हात वर करून सांगा कोण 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 दीपावलीचा दिवा लावणार आहे? सर्व लावणार आहे. उद्या दीपोत्सव करा. 22 जानेवारी पुन्हा एकदा आपल्या समोर 22 जानेवारी नंतर पहिली रामनवमी आली आहे. प्रभू रामचंद्र प्रतिष्ठापित झाल्यानंतर पहिली रामनवमी उद्या आहे. भगवान प्रभू राम.